मराठीमध्ये साडेतीन आकड्याला फार महत्त्व आहे. महाराष्ट्रात देवीच्या शक्तीची साडेतीन शक्तिपीठे, पंचांगणात साडेतीन मुख्य मुहूर्त मानतात आणि मराठ्यांच्या इतिहासातले साडेतीन शहाणे हे इतिहासात प्रसिद्ध आहेत. साडेतीन शहाण्यांपैकी पहिले शहाणे होते सखाराम बापू बोकील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून स्वराज्याच्या सेवेत असणाऱ्या बोकील घराण्याचे वंशज. सुरुवातीला सखाराम बापू हे महाजीपंत पुरंदरे यांच्याकडे कारकून व शिलेदार होते. नानासाहेब पेशव्यांच्या कार्यकाळात त्यांचा पराक्रम समोर आला. कर्नाटकच्या स्वारीवेळी सखाराम बापूंनी तलवार गाजवली. पुढे त्यांची नेमणूक रघुनाथराव पेशव्यांचे कारभारी म्हणून करण्यात आली. राघोबादादांच्या प्रत्येक स्वारीत सखाराम बापू सोबत असायचे. असं म्हटलं जातं की राघोबादादा हे बापूच्या तंत्राने वागायचे. जेव्हा रघुनाथ पेशव्यांनी निजामाचा पराभव केला तेव्हा सखाराम बापूच्या सांगण्यावरून त्याचा पुरता मोड केला नाही. उलट निजाम व जानोजी भोसले यांची मदत घेऊन षडयंत्र करून पेशव्यांचा पराभव केला. तेव्हा चुलता राघोबा व पुतण्या माधवराव यांच्यात समझोता होऊन पुन्हा राघोबा त्यांच्या वरचढ झाले. त्यावेळी खुश होऊन रघुनाथरावांनी सखाराम बापूस नऊ लाखाची जहागिरी दिली. परंतु सखाराम बापूंचे वाढते महत्त्व माधवराव पेशवे यांच्या लक्षात आले. तेव्हा त्यांचे पंख कापण्यास माधवरावांनी सुरुवात केली. हैदर अली बरोबरच्या युद्धप्रसंगी पेशव्यांनी सखाराम बापूस बरोबर घेतले. मात्र बापूंची लाच घेण्याची सवय आणि वाढलेला प्रभाव त्यांना जाचक वाटू लागला. तेव्हा रघुनाथ पेशव्यांना सतराशे अडुसष्टमध्ये नजरकैदेत ठेवल्यानंतर सखाराम बापूंची कारभारी पदावरून हकालपट्टी केली, पण त्यांची जहागिरी पूर्ववत त्यांच्याकडेच ठेवली. मृत्यूपूर्वी माधवरावांनी बापूंची योग्यता लक्षात घेऊन त्यांना पुन्हा कारभारी नेमले आणि त्यांच्या समक्ष राघोबा दादास नारायणरावांचा सांभाळ करण्यास सांगितले. नारायणराव पेशव्यांच्या कार्यकाळात सखाराम बापूच राज्यकारभार पाहत होते. मात्र नारायणरावांच्या खुनानंतर निजामावरील स्वारीला गेलेले सखाराम बापू तातडीने परत आले आणि रघुनाथरावांच्या विरुद्ध बारभाईच्या कारस्थानात सामील झाले. नाना फडणवीस आणि मंडळींनी सखाराम बापूंकडेच राज्यकारभाराचे सर्व अधिकार दिले. मात्र पुढे नाना फडणवीस आणि सखाराम बापू यांच्यातील वाद उफाळून आले. नारायणराव पेशव्यांच्या खुनात बापूंचाही अप्रत्यक्षरित्या हात होता हे स्पष्ट झाले होते. रघ राघोबादादा इंग्रजांशी संगनमत करून जेव्हा पेशव्यांवर चालून आले त्यावेळी बापूंचा शत्रुपक्षाशी झालेला पत्रव्यवहार उघडीस आला होता. अखेर नानांनी त्यांना कैद केले. तिथेच त्यांचा कैदेतच मृत्यू झाला. बापू चाणक्ष, प्रसंगानुसार वर्तन करणारे, अत्यंत व्यवहारी, लोभी होते. त्याकालीन प्रसिद्ध व्यक्तींबरोबर त्यांचे हितसंबंध चांगले होते. ते स्वतः लढवय्या नसले तरी तत्परता बाळगून होते. त्यांचे सालाना उत्पन्न पाच लाख रुपये होते. कर्तृत्व, मुत्सद्दीपणा, नैसर्गिक बुद्धिमत्ता यांच्या जोरावर त्यांनी पानिपतपासून वडगावच्या तहापर्यंत मराठ्यांच्या राजकारणावर आपल्या कर्तबगारीचा ठसा उमटवला. त्यामुळे त्यांना साडेतीन शहाण्यातील एक पूर्ण शहाणा म्हणून ओळखले जाते.
दुसरे शहाणे म्हणजे विठ्ठल सुंदर. मूळचे संगमनेरचे, परशुरामी वृत्तीचे होते. प्रचंड हुशार आणि पराक्रमी होते. हैदराबादच्या निजामाच्या दरबारात रामदास पंतांच्या वशिल्याने त्यांचा प्रवेश झाला होता. तेथे आपल्या क कर्तबगारीने त्यांनी मोठे नाव कमवले. हिंदू ब्राह्मण समाजातील असूनही निजामाच्या दरबारात त्यांना मोठे महत्त्व होते. सतराशे बासष्टमध्ये सलाबत जंगास निजामाने कैद केले, तेव्हा विठ्ठल सुंदर यास आपल्या राज्याचा मुख्य दिवाण बनवले. जेव्हा राघोबादादा यांनी पेशवाई बळकवण्याचा प्रयत्न सुरू केला, तेव्हा चुलत्या पुतण्यातील भांडणाची संधी साधून पेशव्यांचे राज्य उलथून पाडण्याचा विठ्ठल सुंदरने प्रयत्न केला. त्यासाठी सातारच्या सातारच्या राजाराम महाराजांच्या जागी नागपूरच्या जानोजी भोसले यांच्या हस्ते मराठी कारभार चालवावा, पेशव्यांना हाकलून द्यावे असा बेत त्यांनी बनवला होता. साडेतीन शहाण्यांपैकी एक असलेले देवाजीपंत चोरघडे यांच्यामार्फत जानोजी भोसले यांना पेशव्यांच्या विरोधात तयार केले. रघुनाथरावांच्या कर कारस्थानामुळे असंतुष्ट असणारे मोरोबा फडणवीस, सदाशिव शेंडगे, गोपाळराव पटवर्धन वगैरे सरदार पेशव्यांविरुद्ध फितूर झाले. या लोकांच्या बळावरच निजामाने पुण्यावर चाल करून पुणे लुटले आणि जाळले. परंतु पुढे जानोजी भोसले प्रबळ झाल्यामुळे त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून विठ्ठलपंताने कोल्हापूरच्या छत्रपती छत्रपतींशी संधान बांधण्याचा प्रयत्न केला. पण याचा फायदा घेऊन पेशव्यांनी जानोजी भोसले यांना निजामापासून फोडले. सतराशे त्रेसष्ट साली झालेल्या राक्षसभुवन येथील युद्धात पेशव्यांनी निजामाचा मोठा पराभव केला. याच युद्धात विठ्ठल सुंदर मारले गेले. विठ्ठल सुंदर हे पेशवाईचे शत्रू होते, मात्र ते फार बुद्धिमान, महत्त्वाकांक्षी होते. हैदराबादच्या मुस्लिम राजवटीत विठ्ठलपंतांना फार मोठा मान होता. त्यांना राजा बहादूर प्रतापवंत किताब दिला होता. तसेच निजामशाहीत त्यांना जहागीर गणेश या नावाने ओळखले जात होते. तिसरे शहाणे देवाजीपंत चोरघडे, नागपूरच्या भोसले घराण्यातील महत्त्वाचे राजकीय सल्लागार. दिवाकर पुरुषोत्तम किंवा दिवाकर पंत म्हणूनही ते परिचित होते. राघोजी भोसलेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाच्या गादीसाठी चळवळ सुरू झाली, तेव्हा जानोजीराजे भोसले यांना सत्ता स्थापनेसाठी मदत करणाऱ्यामध्ये चोरघडे मुख्य होते. त्याकाळी एक साधे कारकून ते होते. जानोजी भोसले यांना सेनासाहेब सुभ्याची वस्त्रे मिळवण्याकरता काही सरदारांना पुणे पेशव्यांकडे पाठवण्यात आले, तेव्हा त्यांच्यासोबत देवाजीपंत चोरघडे देखील होते. पेशवे दरबारात होत असलेल्या नजराणा भेटीत जानोजी भोसले यांना फसून पैसे खाल्ले जातात हे चोरघड्यांच्या लक्षात आले. नागपूरला परत आल्यावर त्यांनी जानोजींच्या कानावर ही गोष्ट घातली. हा भ्रष्टाचार उघड करून देवाजीपंत चोरघडे फेमस झाले. फक्त नागपूरकर भोसलेंचेच नाही तर पेशवे दरबारात देखील त्यांची ओळख एक हुशार मुत्सद्दी व्यक्ती म्हणून होऊ लागली. एकेकाळी पेशव्यांचा विश्वास संपादन करणारे देवाजीपंत चोरघडे पुढे विठ्ठल सुंदर यांच्या मदतीने पेशवाई उधळून लावण्याचा प्रयत्न करू लागले. वर उल्लेख केले केल्याप्रमाणे हा प्रयत्न फसला. पेशवाईच्या शत्रूमध्ये त्यांची गणना केली जात असली तरी आपला मुत्सदीपणा आणि चालाकपणा यांच्या जोरावर देवाजीपंत चोरघडे यांना मराठी शाहीतला एक पूर्ण शहाणा अशी पदवी दिली जाते.
अर्धा शहाणा म्हणून नाना फडणवीसांना म्हणतात. फडणवीस हे पेशव्यांचे मूळगाव असलेल्या श्रीवर्धनचे भानू घराण्यातले. त्यांनी बालाजी विश्वनाथ भट यांना वाचवले, म्हणूनच पुढे पेशवेपद मिळाल्यावर बाळाजीने भानू कुटुंबाला फडणवीसाची वस्त्र दिली. याच घराण्यात नानांचा जन्म झाला. त्यांना नऊ चौदा वर्षाचे असताना पेशव्यांचे फडणवीस बनले. त्यांचे शिक्षण सदाशिवराव भाऊंच्या निगराणीखाली झाले होते. पानिपतच्या युद्धात पालखीत बसून जाणाऱ्या नाना फडणवीस यांची खूप चेष्टा पुणेकरांनी उडवली होती. पानिपतमधून जे मोजके सरदार आले होते त्यात नानांचा समावेश होता. माधवराव पेशव्यांच्या काळात नाना फडणवीस दरबारी राजकारणामध्ये एकदम तरबेज झाले. नारायणराव पेशव्यांच्या खुनानंतर त्यांनी बारभाईच्या मदतीने सत्ता ताब्यात घेतली. अल्पवयीन सवाई माधवराव पेशव्यांना त्यांनी गादीवर बसवले. फक्त लेखणीच्या जोरावर रघुनाथ पेशव्यांना सत्तेपासून दूर केले. याच काळात महादजी शिंदेंनी दिल्लीमध्ये मराठीशाही पोचवली. नानांची बुद्धी आणि महादजींची ताकद यामुळे मराठा साम्राज्याला पुन्हा वैभवाचे दिवस आले. याच काळात नानांनी पुण्यामध्ये अनेक सुधार सुधारणा घडवून आणल्या. शनिवार वाड्याची डागडुजी केली, पुण्यात पेठा वसवल्या. प्रत्येक ठिकाणच्या आतल्या बातम्या मिळवण्यासाठी नानांनी अतिशोधक, भेद तत्पर माणसे मिळवली. हैदर अलीपासून ते इंग्रजांपर्यंत सगळीकडे पसरलेल्या त्यांच्या हेर खात्यामुळे नानांनी आपली चांगली वचक बसवली होती. यात फडणवीस यांचे काही दुर्गुण देखील होते. त्यांनी स्वतःसाठी पैसे कमवून ठेवले, ते शीघ्रकोपी होते. त्यांनी तब्बल नऊ लग्न केली. त्याशिवाय त्यांच्या प्रकरणाच्या चर्चा पुण्याच्या पुण्यात चांगल्याच गाजायच्या. तेव्हा त्याचवेळी सवाई माधवरावांनी भ्रमिष्ठ होऊन आत्महत्या केली. त्यानंतर मात्र नानांचे महत्त्व कमी होत गेले. पुढचे पेशवे म्हणजे दुसऱ्या बाजीरावांना नाना फडणवीसांवर खूप राग होता. सत्तेत आल्यावर त्यांनी त्यांना अटक केली होती. नानांनी बाजीरावांना दोन कोटीची रक्कम देऊन जामीन देऊन स्वतःची सुटका करवली होती. पुढे काहीच दिवसात नानांचा मृत्यू झाला. त्यांनी पेशवाई आणि पर्यायाने मराठीशाहीचा कारभार आपल्या हुशारीच्या उत्त हुशारीने उत्तम सांभाळला. दरबारी राजकारणात जितके ते तरबेज होते तितकेच युद्ध कलाक्षेत्रातही त्यांचे चांगले ज्ञान होते. म्हणून त्यांना पेशव्यांचा अर्धा शहाणा असे म्हटले गेले. त्यांचा त्यांच्या मृत्यूनंतर दुसऱ्या बाजीरावांच्या कारभारामुळे पेशवाईचा वेगाने अस्त झाला आणि भारतात ब्रिटिशांची सत्ता उदयास आली. असं म्हटलं गेलं, नाना फडणवीस गेले व त्यांच्याबरोबर मराठी शाहीतले शहाणपण व नेमस्तीपणा ही पुरा लयास गेला. धन्यवाद.